मध्ये कसं असतं, Fixed Deposit असतं, फिक्स अमाऊंट असते, जेवढे गुंतवायचे ते अगोदरच ठरवायचे असते, फिक्स कालावधी असतो त्याला अगोदरच ठरवला जातो आणि फिक्स इंटरेस्ट रेटसुद्धा असतं मित्रांनो. आलं लक्षात? Fix amount, fix interest rate आणि फिक्स टेक्चर म्हणजे कालावधीसुद्धा असतो. तशा प्रकारे इन्व्हेस्ट करतो आपण, हे आधीच ठरतं. कुठे करू शकतो आपण हे FD? तर गव्हर्नमेंट बँकमध्ये करू शकतो, प्रायव्हेट बँकमध्ये करू शकतो, NBFCsमध्ये करू शकतो, नॉन बँकिंग finance सेक्टरमध्ये आणि पोस्ट ऑफिसमध्ये सुद्धा उपलब्ध आहे, तिथे पण आपण करू शकतो. कालावधी कितीचा असतो हे आपण पाहूया. 7 दिवसात ते 10 दिवसापर्यंतचा, 10 वर्षापर्यंतचा कालावधी असतो तो. नंतर तुम्ही रिन्युअल पण करू शकता. आता प्रीमॅच्युअर विड्रॉल जर केलं तुम्ही अगोदर, तुम्हाला जर काही अडचण आली आणि तुम्हाला जर काढायचे असेल, आपण जे रक्कम ठराविक कालावधीसाठी ठेवलेली आहे ते जर तुम्हाला अगोदर काढायचे असेल मित्रांनो, तर त्याला पेनल्टी पण लागते. ते वेगवेगळ्या बँक सेक्टरनुसार असते. तर 1% ते 2% पेनल्टी आहे. कसं आहे आणि व्याजदर काय असते, व्याजदर एक पाहूया आपण. प्रत्येक बँकेचे वेगवेगळे व्याजदर असतात. कमीत कमी ती आणि जास्तीत जास्त 9% व्याजदर सध्याला आहेत. ह्याची एक ऑफर म्हणजे कसं आहे, डिस्काउंट आहे. सिनियर सिटीजन आणि वुमनला जास्त व्याजदर असतो FDमध्ये, फिक्स डिपॉझिटमध्ये. सध्याला श्रीराम finance जे नॉन बँकिंग NBFC आहे ना, ते सध्या 9% व्याजदर देते आणि त्याच्यामध्ये एक ऑफर्स आहेत. 9% पर ॲनम देते सध्याला सर्वात जास्त. आणि त्याच्यामध्ये ऑफर आहे की तुम्ही इंटरेस्ट जो वाढलेला आहे तो मंथली काढू शकता, क्वार्टरली काढू शकता, हाफ इयरली काढू शकता, इयरली काढू शकता आणि जेव्हा मॅच्युअर होते तेव्हा तर तुम्ही ते काढू शकता. पण एक गव्हर्नमेंटनं सांगितलेलं आहे, हे तुम्हाला सर्वांना माहीत असायला पाहिजे, FDमध्ये गुंतवणूक करत असताना किती रक्कम ठेवायची. एक 5 लाखापर्यंत सरकारने सांगितलेलं आहे. जर बँक करप्ट झाली तुमची कुठली का असेना, तर 5 लाखापर्यंत सरकार गॅरंटी देते, 5 लाखाच्या आत तुमच्या व्हॅल्यूनुसार. त्याच्यामुळे म्हणतात की एक मोठी रक्कम, एक गट्टा रक्कम एकाच बँकेमध्ये FD करू नका. वेगवेगळे सेक्टर, वेगवेगळ्या बँक्समध्ये तुम्ही वेगवेगळे अमाऊंट ठेवा 5 लाखाच्या आत. त्याच्यामुळे तुम्हाला नक्कीच त्याचा फायदा होईल जर बँक करप्ट झाली उद्या चालू तर. तर नंतर पुन्हा आपल्याला FD कशा कशासाठी आपण ठेवतो? मुलाच्या एज्युकेशनसाठी, मुलींच्या लग्नासाठी आणि काय ॲक्सिडेंटली आपल्याला काय मोठा प्रॉब्लेम झाला तर आपण त्याच्यासाठी ठेवू शकतो. म्हणजे त्याच्यामुळे ही Fixed Deposit ही सगळीकडे प्रसिद्ध आहे. पण आता ह्याचं एक <clears throat> बघा तुम्ही, एक जाणकारांचं मत आहे, फायनान्शियल ॲडवायझरांचं मत आहे की लाँग टर्मसाठी तुम्ही FDमध्ये गुंतवणूक करू नका, फिक्स्ड डिपॉझिटमध्ये गुंतवणूक करू नका. कारण आपला महागाई जी आहे ना ते 5 ते 10 वर्षामध्ये फार वाढते. इन्फ्लेशन रेट हा फार वाढतो, त्याच्यामुळे तुमची FDची अमाऊंट ना त्या वर्षाला त्याची व्हॅल्यू कमी होते मित्रांनो. महागाई भत्ताचा आपल्या 6% 4% जर वाढला आणि तुम्ही जर 4% आणि 5% जर तुम्ही वर्षाला घेत असतील ॲन्युअल, तर त्याचा फायदा तुम्हाला नक्कीच व्हॅल्यू कमी होते मित्रांनो. त्याच्यामुळे ओके, thank you मित्रांनो, धन्यवाद.